प्रचार कसा
प्रचार अतिशय
करा सुरू.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी दिल्यानंतरनं
मॅडम थोडं खाली जरा.
ठीक आहे,
थांबा थांबा.
ती सभा तुम्ही मिस केली का? आता म्हणजे तुम्ही पक्षातून हे दिल्यानंतर पहिलीच सभा झाली, ती सभा मिस केली का?
नक्की 100% मिस केली, परंतु 12 तारखेनंतरनं मी पक्ष सोडल्यानंतरनं मी माझ्या विचारांशी ठाम राहिलेलो आहे. त्यामुळं मला वाटतं की आता वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला या पुण्यातून लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यापासून 5 तारखेपासून मी पूर्णपणे प्रचार यंत्रणेमध्ये आहे. कालसुद्धा मी प्रचार यंत्रणेमध्ये होतो आणि त्याच्यानंतरनं तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून रात्री उशिरा मी थोडे त्याचे लाईव्ह टेलिकास्ट थोडाफार पाहिला, सभेचा लाईव्ह टेलिकास्ट पाहिला थोडाफार.
कशाचा?
परंतु मला असं वाटतं की मी 12 तारखेनंतरनं 12 मार्चला ज्यावेळेस मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिला तेव्हापासून मी 5 तारखेपर्यंत मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटलो होतो आणि वंचित बहुजन आघाडीकडनं मला उमेदवारी जाहीर झाल्यापासून मी इतर सगळ्या पक्षांचा विचार सोडून मी फक्त वंचित बहुजन आघाडी याच पक्षाचा एकमेव विचार करतोय आणि त्याच्यासाठी या पुणे शहरामध्ये निवडून येण्यासाठी मी वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या पातळ्यांवरती कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
तात्या, तुम्ही भाषण ऐकलं असेल तर भूमिकाही तुम्हाला पटली का? राज ठाकरेंची भूमिका जी होती आता नवीन,
नाही, मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. त्यामुळं मी सांगितलं की 12 तारखेला मी पक्ष सोडल्यानंतरनं मी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेवरती मी ठाम आहे.
तर आता वाटतंय का भूमिका तुम्ही घेतली ती योग्य आहे?
राज ठाकरेंच्या या भूमिका बरोबर योग्य घेतली?
तर मला वाटतं की याचा निर्णय 13 मेला होईल, ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये मतदान होईल आणि 4 जूनला त्याचा रिझल्ट येईल, त्यावेळेस खऱ्या अर्थाने मी घेतलेली भूमिका ही योग्य होती का अयोग्य होती हे पुणेकर ठरवतील.
तर कालचं जर राजसाहेबांचं भाषण ऐकलं, त्यांनी घेतलेली भूमिका पाहिली, त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की बरं झालं लवकर बाहेर आलो?
नाही, असं काही नाही आहे, परंतु मला असं वाटतं की मला बाहेर पडायला ज्यांनी भाग पाडलं, मला मान्य राजसाहेब असतील, अमित साहेब असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, यांच्यासोबत माझं काहीच भांडण नाही आहे. परंतु ज्या लोकांनी या पुणे शहरामध्ये पक्ष संघटनेचं काही जाळं नाही आहे, पक्ष संघटनेचे मतदान नाही आहे असं जे सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांना खऱ्या अर्थानं मी या 13 मेला ज्यावेळेस प्रत्यक्षात मतदान होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांना दाखवण्यापेक्षा यांना मी दाखवेल पुण्यामध्ये.
काँग्रेसचे जे आमदार आहेत रवींद्र धंगेकर, तर त्यांना एक वर्ष झालेले आहे. कसब्यातल्या एकंदर त्यांच्या कामाच्या प्रगतीविषयी काय वाटतं?
मला वाटतं की ते कसब्याचा मतदार पण सगळ्यांना माहिती आहे आणि काँग्रेसला पण माहिती आहे. त्यामुळं जो काही निर्णय घ्यायचा असेल तो मतदार घेईल आणि त्यांनी काम केलं असेल तर त्यांना लोक मतदान करतील त्याच्यामध्ये. आणि मी सुद्धा या पुणे शहरामध्ये गेल्या 15 वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करतोय. शिवाय या शहराचा विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे, या शहराचा शहराध्यक्ष राहिलेलो आहे, या शहराची स्टँडिंग कमिटी 2 वर्ष चालवलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की मी सुद्धा त्याच पद्धतीने शहराच्या भूमिकेवरती काम केलेलं आहे, मी ना की मी एका मतदारसंघाच्या भूमिकेवरती.
तुम्हाला तर खासदार व्हायचं, आता तुम्ही कसब्यात फिरलाही असाल, या एका वर्षात कसब्यात कामं झाली असं वाटतं का?
आज कसब्यामध्ये वाडा संस्कृती जास्त मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्या वाडा संस्कृतीमध्ये कुठं कामं झालीत मला वाटत नाही की कुठं मी तिकडे गार्डन पाहिलं, कुठं तिथं दवाखाना पाहिला. ह्या गोष्टी मी ज्या गोष्टी मी माझ्या भागामध्ये केल्यात, गार्डन्सच्या निर्मिती माझ्याकडे झाल्या, शाळांची निर्मिती झाली आहे, दवाखान्यांची झाली आहे, अभ्यासिका तयार झाल्यात, या सगळ्या गोष्टी कसब्यामध्ये मला कुठं दिसलेल्या नाही आहेत.
पण तात्या, पण तिथं ती मुख्य बाजारपेठ आहे कसब्यामध्ये, त्यामुळे ते शक्य होईल का जे तुम्ही प्रोजेक्ट मानताय?
नाही, प्रोजेक्ट करणं अशक्य कुठंच नसतं. ज्या ठिकाणी मला वाटतं की जागा असतील किंवा जी जुनी ठिकाणं आहेत तिथं, असंही नाही आहे की जुन्या बागासुद्धा आहेत, जुन्या अभ्यासिका आहेत, जुनी काही ठिकाणं पण अशी आहेत, तर त्याच्यामध्ये तर कमीत कमी तिथं कामं चांगल्या पद्धतीने करता येतील. आणि भविष्यात मी ज्यावेळेस या शहराचा खासदार होईल त्यावेळेस मी कसब्यापासून कोथरूडपर्यंत आणि कोथरूडपासून तर तुम्हाला अगदी वडगाव शेरीपर्यंत, वडगाव शेरीपासून छत्रपती शिवाजीनगर असेल, पर्वती असेल किंवा कॅन्टोन्मेंट असेल, या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी माझा कामाचा जो आवाका आहे की जो मी या संपूर्ण सहाही विधानसभा मतदारसंघाचा जो अभ्यास केला, तिथल्या काय काय अडचणी आहेत, काय काय प्रश्न आहेत, हे सगळे मी भविष्यामध्ये येणारी ज्या दिवशी माझी फॉर्म कन्फर्म होऊन 30 तारखेपासून जी प्रत्यक्षात प्रचार यंत्रणा 30 एप्रिल ते 10 मेपर्यंत चालू असेल, 11 मेपर्यंत चालू असेल, त्या सगळ्या दिवसामध्ये मला माझे जे विचार माझे या शहराबाबतीत, या शहराचे जे प्रश्न आहेत त्या बाबतीमध्ये मी मांडताना तुम्हाला शहरभर दिसेल.
पुण्यात तिरंगी लढत होतीये, या तिरंगी लढतीमध्ये नेमकं विजयाचं गणित तुम्ही कशा प्रकारे आखलेले?
हापशाला आहे का झालाय ना तुला वन फोन
मला माहिती आहे की या शहरामध्ये हे संस्कृतीचं माहेरघर आहे आणि या पुणे शहरामध्ये जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पहिल्याच दिवशी जर त्यांना तिकीट जाहीर झाल्यानंतरनं जर पुणेकरांना गृहीत धरून निवडणूक एकतर्फी होईल अशा प्रकारे जर वल्गना करत असतील तर मला वाटतं की त्यांनी आता पुणेकरांना गृहीत धरणं सोडून द्यावं.
कुठं गेलं?
आणि खऱ्या अर्थानं आता ही तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वंचित बहुजन आघाडीच्या वसंत मोरेचा सामना करावा लागेल.
रवींद्र धंगेकर म्हणताय पुण्यात कसबा
असं म्हटलेलं होतं की राज ठाकरे इंजिन जे आहे ते भाड्यानं देतात, मात्र राज ठाकरेंनी काल जाहीर सभेमध्ये मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. भाजपवरती ही वेळ आली की राज ठाकरेंचा पाठिंबा घ्यावा लागतो किंवा राज ठाकरेंचा नाविलाज आहे की त्यांना मोदींना पाठिंबा द्यावा लागतो.
तर ह्या विषयाच्या संदर्भामध्ये राजसाहेब हे महाराष्ट्राचे भ्रष्ट नेते, त्यांनी घेतलेला निर्णय हा पक्ष संघटनेसाठी योग्य आहे का अयोग्य आहे ते तेच भविष्यामध्ये ते ठरवतील. त्यामुळं त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी मी त्यांच्या भूमिकेवरती मी बोलू शकत नाही.
आता धंगेकर म्हणत आहे पुण्यात कसबा पॅटर्न चालणार, विजय आपणच.
ही निवडणूक लोकसभेची आहे, त्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी कसबा पॅटर्नपेक्षा विकासाचा कात्रज पॅटर्न पुणे शहरात चालेल.
तात्या, जे भाजपचे सहकारी आहेत किंवा एकनाथ शिंदे गटातले सहकारी असतील, अजितदादा गटातले, त्या बऱ्याच उमेदवारांना सांगण्यात आलं होतं म्हणजे की आता त्यांची जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आहे. कारण राज ठाकरे सुद्धा बोलताना असं म्हणाले की युतीची जी चर्चा आहे ते इंजिनवरती लढायचं की कमळावरती लढायचं याच्यावरती अडलेले आहे. म्हणजे भाजपचाच आग्रह आहे किंवा राज ठाकरेंचे जे उमेदवार असतील किंवा दिल्या जातील त्यांनी इंजिनाच्या ऐवजी कमळावरती लढावं. भाजपचा मित्रपक्षांवरती विश्वास नाही असं वाटतं, कारण त्यांच्याच कमळावरती लढायला सांगितलं.
आता तो भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे मला वाटतं की कदाचित ज्यांनी 400 पारची स्वप्न बघितलीत मग ते अशा प्रकारे एवढ्या लेवलला येऊन जर एका एका सीटसाठी चर्चा करत असतील तर मला वाटतं की 400 पारचं हे स्वप्नच राहणार आहे.
म्हणजे पुण्यातली एक जागा कमी होणार आहे तुमच्या?
100% पुण्याची जागा ही वंचित बहुजन आघाडीच्याच पदरात पडलेली असेल.
काय फॉर्म्युला आहे तुमचा मोहोळांना पाठिंबा?
माझा फॉर्म्युला 30 तारखेनंतर तुम्हाला पाहायला मिळेल. या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने मी प्रचार यंत्रणावरती आता अभ्यास केलेला आहे, प्रचार यंत्रणा जशा पद्धतीने तुम्हाला या पुणे शहरामध्ये राबताना दिसेल आणि त्याच्यामध्ये वसंत मोरे आणि वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये 100% आघाडी घेतलेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे जो फॉर्म्युला असेल तो फॉर्म्युला मी हा सगळ्यांच्या समोर मांडणार आहे. मी या शहराच्या विकासासाठी जात असताना सुद्धा मी ज्या फॉर्म्युल्यावरती मी काम करत होतो तो सुद्धा फॉर्म्युला हा विकासाचा मुद्दा होता, म्हणून मी प्रत्येकाकडे जात होतो. परंतु कदाचित त्या ठिकाणी गेल्यानंतर ना विकासाच्या विषयावरती न होता पक्ष संघटना ह्या विषयावरती जास्त गप्पा मारल्या जात होत्या. माझा पक्ष कसा मोठा होईल, माझ्या पक्षामध्ये आलात तर माझ्या पक्षाची जागा कशी कन्फर्म होईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं होतं, ना की शहराच्या विकासावरती लक्ष दिलं जात होतं.
टफ अपोनंट कोण वाटतं? टफ अपोनंट कोण वाटतं, मोहोळ की धंगेकर?
नाही, त्या दोघांना मी टफ आहे.
दादा, मुद्दा असा आहे, पुण्यातली जी तिरंगी लढत जी आहे ना, आतापर्यंत जे तिरंगी लढी झाले त्याचा इतिहास जर पाहिला, राजकीय इतिहास, तर काँग्रेस आणि भाजपमध्ये झाले, तिसरा उमेदवार लाखाच्या वर गेलेला नाही.
दादा, सहा विधानसभा, सहा विधानसभा.
अगदी दीपक पायगुडे सुद्धा तुमचा सहकारी जो राहिलेला, हे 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 जे मॉडेल आहे तुम्ही कसं मोडून काढणार?
यावेळेसचं जे मॉडेल आहे, माझी ही निवडणूक लढत असताना कोणत्याही परिस्थिती माझ्या शहरातील प्रश्नांवरती मी ही निवडणूक लढणार आहे. कारण गेले 10 वर्षामध्ये या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे. मला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी कुठल्या पुणे शहरातील वाहतुकीच्या विषयावरती आजपर्यंत चर्चा केली?
माझं एक म्हणणं या महानगरपालिकेला आहे की ज्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम नियंत्रण करण्यासाठी जर त्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम अभियंता असू शकतो, तर मग या शहरामध्ये ट्रॅफिक नियोजन करण्याकरता ट्रॅफिक इंजिनियर का नाही आहे? ह्या विषयी की ट्रॅफिक पुणे शहरात सुरळीत झालं पाहिजे. आज घरातून बाहेर पडल्यानंतर ना सगळ्यात मोठा प्रश्न कुठला पडत असेल तर तो वाहतुकीचा पडतो, पाण्याचा पडतो, कचऱ्याचा पडतो. या सगळ्या विषयांना मला शहराच्या प्रश्नांवरती निवडणूक लढायची, जे की गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी ह्या प्रश्नांकडे जर लक्ष दिलं असतं ना की नगरसेवक जी कामं करतात त्या पद्धतीने खासदारांनी कामं केलेली आहेत. अगदी खासदारांचे बजेट जर आपण पाहिले, खासदारांनी कशाला बजेट दिले तर एखाद्या स्मशानभूमीमध्ये माती भरणे, स्मशानभूमीमध्ये माती भरणं हे काय खासदाराचं काम नाहीये. शहरामधील गल्लीबोळांमध्ये 5 लाखाचं 2 लाखाचं टेंडर लावून तिथले गटारं बुजवणं हे काय खासदाराचं काम नाहीये. खासदारांनी काम करत असताना शहराच्या मोठ्या मोठ्या विषयांवरती काम केलं पाहिजे, जे की 10 वर्षामध्ये या खासदारांच्या माध्यमातून एकही काम झालेलं दिसत नाही आणि मला नक्की शहरातल्या त्या विषयांवरती काम करायचं.
तात्या, बेरोजगारीचा महत्वाचा प्रश्न आहे. राज ठाकरे काल बोलताना भाषणामध्ये असं म्हणाले की 10 वर्षामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, जर हा प्रश्न निकाली लागला नाही तर अराजकता माजेल. 10 वर्षांपासून केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे आणि राज ठाकरेच भाजपला पाठिंबा देत आहे, विरोधाभास पाहायला मिळत नाही असं तुम्हाला वाटतं? किंवा बेरोजगारीचा प्रश्न निकालात लागणं गरजेचं?
तर बघ, मी ज्या भागामध्ये नगरसेवक म्हणून गेल्या 15 वर्षापासून काम करतोय त्या भागावरती मी ब्लूप्रिंटमध्ये काम करणार मी एकमेव नगरसेवक होतो. मी ज्या ज्या टायमाला विकासाची कामं माझ्या प्रभागामध्ये उभी केली त्या विकासाच्या कामांमधून मी तरुणांना रोजगार निर्मिती केलेली आहे. आज मी 156 लोकांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती का होईना, काही परमनंट आहेत त्यातले, परंतु काही लोकांना मी नगरसेवक असताना जर मी एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो, मला वाटतं या शहराचं नेतृत्व करण्याची संधी मला पुणेकरांनी दिली तर मी या शहरामध्ये त्या विषयावरती सुद्धा, रोजगारीच्या विषयावरती सुद्धा माझे जे प्लॅन तयार आहेत त्या प्लॅनवरती मी काम करताना तुम्हाला दिसेल.
ब्लू प्रिंट रेडी केली का अशी काय एखादी लोकसभेसाठी?
100% पुणे शहराच्या विकासाची ब्लूप्रिंट माझ्याकडे तयार आहे. वाहतुकीच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं, पाण्याच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं, कचऱ्याच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं, आरोग्याच्या प्रश्नांवरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं आणि शिक्षणाच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्ग, जे 5 प्रश्न महत्वाचे आहेत ह्या 5ही प्रश्नावरती भविष्यामध्ये मी तुम्हाला या शहरामध्ये असं होणार नाही की खासदार झाल्यानंतर मी कुठेतरी डोकं खाजवत बसलोय. मला खासदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला या शहरातल्या महत्वाच्या विषयांवरती काम करताना दिसेल.
तात्या, वहिनी ज्यावेळेस पुण्यामध्ये आलेल्या होत्या त्यावेळेस कोंढव्यामध्ये त्या बोलताना असं म्हणाले की मला साईनाथ बागुलांना दिल्लीमध्ये पाहायचं आहे. तुमच्या प्रभावामध्ये आल्यानंतर म्हणाले नाही, मला तुम्हालाही दिल्लीमध्ये पाहायचं आहे. मात्र आता त्यांचा पक्ष लोकसभा निवडणूक लढवणार नाहीये, तर मग आता काय नेमकं कसं होणार त्यांचं?
कोणच दिल्लीला जाणार नाही, पण मी तर दिल्लीला जाणारच आहे.
कोण दिल्लीला?
वंचितच्या माध्यमातून.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी या पुणे शहराचा खासदार म्हणून 100% दिल्लीला जाणारी तेवढी शाश्वती मला वाटतं कदाचित महाराष्ट्र सैनिक आणि वहिनींना सुद्धा आहे.
जाऊन परत वहिनींचे आशीर्वाद घेणार जर?
100% घेईन, का नाही घेणार?
बर.
माते समान त्यांना मी आजपर्यंत समजत आलेलो आहे, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घ्यायला मी 100% जाईन.
Okay, thank you. Thank you Tatya.